नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? तर बरंच असलं पाहिजे. तर चला मग मी आजचा व्लॉग सुरू करते माझ्या गार्डनमधून. तर काय काय काम शिल्लक आहे गार्डनचं मी तुम्हाला सांगते की खूप दिवस झालं गार्डनचं काम शिल्लक राहिलेलं आहे. काल थोडं मी केलेलं होतं ह्या साईडचं, आता त्या साईडचं आज मी क्लीन करून सर्व काही व्यवस्थित करणार आहे. तर चला पाहूया आज काय काय काम होतं आणि काय नाही होतं. तर अगोदर मी सगळे पत्ते वगैरे पडलेले ते काढून घेते आणि गार्डन एकदम स्वच्छ करते. त्या साईडचं झालेलं होतं, आता ह्या साईडचं आज मी करून घेते. स्वच्छ झालं ना एकदम, म्हणजे मग रोजच्या रोज साफ करत गेलं तर तेवढं एकदाच मग लोड पडत नाही. कसं आहे ना, मध्यंतरी थोडा गॅप झाला कामाला आणि खूप काही पत्ते वगैरे सगळं पडलेले आहेत आणि त्यामुळे मला आता डबल काम करावं लागत आहे. गार्डनचं ना खूप काम असतं. एक तास तरी दररोज आपण गार्डनला दिलं ना तर खूप काही आपल्याला गार्डन देते. आता मी शाळेहून आलेली आहे आणि सर्व काही काम झालेलं आहे, म्हणून आता गार्डनला एक तास मी देणार आहे. तर चला अगोदर खूप काही पत्ते पडलेले आहेत ते काढून मी सगळं बाहेर टाकते, म्हणजे कंपाऊंडच्या तिकडे बाजूला टाकून देते, म्हणजे गार्डन आपली साफ होईल, क्लीन होईल आणि व्यवस्थित होईल. मग नंतर काय करायचं पुढचं मी तुम्हाला सांगते. आता तुम्ही ना सध्या बघा खूप लोक प्रयागराजला चाललेले आहेत कुंभमेळ्यामध्ये स्नान करण्यासाठी, आणि तुम्ही पण गेलेला असाल, बरेच जण जात असतील, जाणार असतील, कुणाला इच्छा होत असेल, कुणाला जाणं होतही नसेल, तर तिथले बरेच काही न्यूज तुम्ही ऐकत असाल. आणि तुम्ही आता दररोज म्हणजे एक मोनालिसाचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असाल, ती रातोरात कशी व्हायरल झाली तिच्या डोळ्याच्या चमक, तिच्या डोळ्याची सुंदरतामुळे, आणि तिला किती आता ऑफरसुद्धा फिल्माचे यायला लागलेले आहेत. आणि दुसरं एक म्हणजे IIT बाबाचं तुम्ही पाहिलेलं असेल. पहा कसं असतं ना, माणसाला जास्त नॉलेज असलं तर सुद्धा ते माणूस वेडा होतं म्हणतात ना, ते अगदी बरोबर आहे. पहा IITचं शिक्षण घेऊन किती मोठं झाला तो माणूस, किती लाखो करोडोमध्ये त्याची सॅलरी होती, फॉरेन कंट्रीला तो जॉबला होता आणि सर्व काही सोडून कसं त्याचा जीवनाचा काया पालट झाला. आता साधू होऊन केसं पिसं कसं वाढवून आणि कसं आता कुंभमेळ्यामध्ये कसं राहत आहे ना, तुम्ही पाहिलेलं असेल. असं असतं बघा, किती नॉलेज, किती ज्ञान, किती बुद्धी असून त्याच्याकडे आता काहीतरी निमित्त सांगतो की अशामुळं असं झालं, मी अशामुळं असं केलं आणि माझ्या आईला वडील मारायचे, आता नंतर मी गर्ल्स फ्रेंडचं पण बघितलं सगळं, म्हणजे असं पाहून माझं मन असं झालं, हे सगळं सांगणं झालं.
तुम्ही स्वतः काहीच करू शकलं नाही असं तो म्हणतो. मी माझ्यासमोर असं सगळं होत गेलं आणि मी काही करू शकलं नाही, म्हणून माझ्या मनावर असं भावना आलेली आहे की सर्व काही जीवनात व्यर्थ आहे असं तो म्हणतो. आणि आता का नाही सगळं काय असं कसे तरीच कपडे घालून बघा केस किसक, किती सुंदर मुलगा आहे तो आणि किती चांगला मुलगा आहे. आणि असं IIT करून असं जर साधं बाबा होऊन जर फिरत असले तर त्याचे IIT करण्याला काय महत्त्व आहे. इतकं त्यानं वर्ष मेहनत करून केलेलं काय अर्थ आहे पहा. तर चला मग तुम्हाला मी दाखवते हे फुलं पहा, किती छान फुलं आलेली आहेत. खूप छान गार्डनमध्ये नवीन नवीन फुलं. आता हे तर पहा किती सुंदर, हे दोन झाडं मी नवीन आणलेले होते ह्याच्यातून नर्सरीमधून. आणि एक तर पहा कसं वाळून गेलेलं आहे. हे येल्लो फुलाचं आहे अशाच प्रकाराचं, पण ह्याला काय झालं माहिती नाही. आणि हे पहा किती सुंदर फुललेलं आहे, मस्त गार्डनला शोभा आलेली आहे तिच्यामुळे. तर चला अजून मी पुढे दाखवते तुम्हाला. तर हां, हे वाळून गेलेलं आहे. मी तुम्हाला सांगते कशामुळं वाळत आहे काय माहिती नाही. आणि चला अजून दाखवते, इकडे पहा. हे तर मग तुम्ही पहा जास्वंद किती छान, पांढरी जास्वंद. दररोज 4, 5, 6 फुलं लागतात, खूप भरून भरून फुलं लागत असतात. हे पहा, हे पण एक छान फुलाचंच आहे, सुंदर असं दिसत आहे तेही. आता हे पण आलेलं आहे. सर्व म्हणजे फुलं आता एकदम बहरून आलेली आहेत. तर ते IIT बाबाचं तुम्हाला मी सांगत होते, म्हणजे किती व्यर्थ केलं त्यानं आपलं जीवन आहे ना, एवढं परिश्रम करून तो पुढे गेलेला होता, त्याचं काहीच चीज करून तो घेतला नाही. आणि हे पहा किती छान आलेलं आहे फूल, असं वरी येतं. आता नवीन नवीन सर्व परिवर्तन झाडामध्ये होत आहे दररोज पाणी घातल्यामुळे. हे पहा, हे पहा किती मस्त असं झालेलं आहे. हे पहा झाडाला, ह्या पानाला असे फुलं असे आलेले आहेत, खूप सुंदर दिसतं. आता चला आपण तोंडले तोडूया, कुंदरू पण म्हणतात ना, तर ते तोडायचं. आजची भाजी याचीच करायची, म्हणजे उद्यासाठी आजच तोडून मी ठेवते. खूप छान लागलेले आहेत, ताजे ताजे झालेले आहेत, मोठे मोठे पण झालेले आहेत. आणि खूप दिवसापासून मी तोडावं तोडावंच म्हणत होते, तर आज ह्याचा नंबर लागलेला आहे. तर चला मी सर्व काही तोंडले जेवढे आहेत तेवढे तोडून घेते. आता काही वरती पण चढलेलं आहे वेल, ते जे हाताला येत नाही ते मी सोडून देते आणि लागेल तेवढं पाहिजे तेवढं हाताला येतील तेवढं तोडते. तर असं असतं बघा, आपण कष्ट करतो ना त्याचं फळ ईश्वर आपल्याला केव्हा ना केव्हा देत असतं. आणि हे जमीन जी आहे ना, हे धरती माता तर लगेचच देते.
तुम्ही मेहनत करा आणि लगेच तुम्ही प्राप्त करा. थोड्याच दिवसात तुम्हाला त्याचं नतीजा म्हणजे परिणाम दिसून येतो. तर 1 तास गार्डनला आपण लावायचं, जास्त नाही, फक्त 1 तास दररोज गार्डनला लावलं ना तर खूप काही आपल्याला मिळतं. अजून मला गार्डनमध्ये खूप काही करायचं आहे. अजून मिरच्या लावायच्या आहेत, टमाटे लावायचे आहेत, अजून भोपळा लावायचा आहे. वेळच मिळत नाही बघा, शाळा ड्युटी असं सगळं असते, कामं असतात शाळेचे आणि त्यामध्ये मग गार्डनिंग करायचं म्हणजे खूप अवघड असतं. त्याच्यातूनही मी वेळ काढून करत असते. आता हे थोडंसं मी ह्या झाडाला बांधून घेते, सारखं म्हणजे पडायला लागलेलं आहे ते झाड, तिकडं आहे फुलाचं, त्याला थोडं बांधलं म्हणजे ते व्यवस्थित येतं. आणि गार्डन म्हणजे ना कसं असतं म्हणजे त्याच्यामध्ये खुरपणं असतं, पाणी घालणं मेन असतं, खात घालणं असतं आणि जी वेली वगैरे असतात त्याला बांधणं व्यवस्थित, लाकूड वगैरे लावून बांधणं खूप आवश्यक असतं. तर हे सगळं मेंटेनन्स सर्व करावं लागतं. आता सर्व थोडं व्यवस्थित झालेलं आहे, आता काम बरंच झालेलं आहे. तर मी सगळ्या झाडांना एकदा पाणी घालून घेते आणि पाणी घातल्यानंतर मग पुढचं तुम्हाला मी काम दाखवते अजून काय केलं ते. हे शेवटचाच टप्पा आहे माझा आता पाणी घालायचा. ह्याच्यानंतर मी व्हिडिओला क्लोज करणार आहे. तर IIT बाबाचं मी तुम्हाला सांगत होते ना, तुम्ही पण पाहत असाल कसं तो वेड्या वेड्यासारखं करत आहे. नॉलेज तर किती आहे पहा, त्याला फुल नॉलेज आहे, पण आपलं शिक्षण घेऊन तो कसं आपलं जीवन वेस्ट केलेलं आहे. आपल्या देशात जर असे सगळं होत असले, एवढं शिक्षण घेऊन त्याचा देशाला मग काय फायदा आहे सांगा. मोठं व्हायचं, शिकायचं कशासाठी, तर ह्या देशाला पुढे आणण्यासाठी, देशासाठी काहीतरी करण्यासाठी, देशाला आपला हातभार लावण्यासाठी, पुढे आणण्यासाठी. तर असं काहीतरी प्रत्येक देशातल्या नागरिकांनी केलं पाहिजे. हे नाही की इतकं मोठं शिकून आपलं सगळं जीवन वेस्ट करायचं. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. तर पहा किती छान तोंडले लागलेले आहेत, मस्त ताजे ताजे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.